नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. येत्या पाच वर्षात कॅनडा भारताला तीन हजार मेट्रिक टन युरेनियमचा पुरवठा करणार. नैसर्गिक साधनसंपत्तीच्या माध्यमातून भारत आणि कॅनडा नवी शक्ती म्हणून उदयाला येतील, पंतप्रधानांचा विश्वास. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात अनेक ठिकाणी पावसाची तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता. नमस्कार. बातम्या विस्ताराने. भारत आणि कॅनडा दरम्यान युरेनियम पुरवण्यासाठी करार झाला असून त्याअंतर्गत भारताला अणुऊर्जा उत्पादनासाठी आगामी पाच वर्षात कॅनडा तीन हजार मेट्रिक टन युरेनियमचा पुरवठा करणार आहे. कॅमिको कॉर्पोरेशन हा पुरवठा करणार असून त्याची अंदाजे किंमत पंचवीस कोटी चाळीस लाख अमेरिकन डॉलर एवढी आहे. हा पुरवठा याच वर्षी सुरू होणार आहे. याआधी रशिया आणि कझागिस्ताननंही युरेनियम पुरवठ्याला मान्यता दिली आहे. आठ दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान स्टीफन हार्पर यांच्या उपस्थितीत दोन देशादरम्यान द्विपक्षीय सहकार्याच्या अनेक करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. ज्या विविध क्षेत्रांसाठी हे करार झाले त्यात हवाई, रेल्वे, शिक्षण, कौशल्य विकास, अवकाश यांचा समावेश आहे. भारताच्या वेगाने होणाऱ्या आर्थिक विकासासाठी ऊर्जा, पायाभूत सुविधा, उत्पादन, कौशल्य, स्मार्ट शहरांची निर्मिती, संशोधन आणि शिक्षण अशा विविध क्षेत्रांमध्ये निर्माण होत असलेल्या संधी घेण्यास कॅनडा उत्सुक असल्याचं कॅनडाचे पंतप्रधान स्टीफन हार्पर यांनी सांगितलं. भारत आणि कॅनडा दरम्यान सप्टेंबरपर्यंत मुक्त व्यापार करार करण्यास कटिबद्ध असल्याचं दोन्ही पक्षांनी स्पष्ट केलं. भारताला भेट देणाऱ्या कॅनडाच्या नागरिकांसाठी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जलद व्हिसा धोरणाची घोषणाही केली. कॅनडातल्या भारतीय समुदायाने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टोरंटो इथे भव्य सन्मान केला. हा सन्मान मोदी या व्यक्तीचा नसून सव्वाशे कोटी भारतीय नागरिकांचा असल्याची भावना मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. कॅनडा हा नैसर्गिक साधन संपत्तीने संपन्न देश असून भारताला आवश्यक असलेली साधन संपत्ती कॅनडा देऊ शकतो आणि याच माध्यमातून भारत आणि कॅनडा जगात एक नवी शक्ती म्हणून उदयाला येऊ शकतात असा विश्वास मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. या शक्तीला जोडण्याचं काम आपल्या कॅनडा भेटीत सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
गेल्या बेचाळीस वर्षात जे शक्य झालं नाही ते काम दहा महिन्यांच्या प्रयत्नात साध्य झालं असंही ते म्हणाले. दहा महिन्यांपूर्वी भारतात फक्त सरकार बदललं असं नव्हे, तर या काळात जनतेच्या मानसिकतेत सकारात्मक बदल होऊन जनमन बदललं असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
मेरे लोगों का कौशल्य ऐसा है, एंटरप्रेन्योरशिप में इतना दम है कि दुनिया में दस में से नौ हीरे ऐसे हैं जिस पर किसी न किसी भारतीय का हाथ लगा हुआ हो. उनको मैंने कहा, आपके पास हीरे की खदानें हैं, कच्चा हीरा मुझे दे दीजिए, मैं आपको मूल्य वृद्धि करके वापस लौटा दूंगा.
जर्मनीतल्या हॅनोव्हर इथे सुरू असलेल्या व्यापार औद्योगिक मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मिशन महाराष्ट्र मोहीम वेगाने राबवली जात असून त्याला जर्मन उद्योजकांकडून उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी फॉक्सवॅगन या वाहन निर्मितीतल्या आघाडीच्या उद्योग समूहाच्या संचालकांची भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेत या समूहाने महाराष्ट्रातला आपला विस्तार वाढवण्याबद्दल अनुकूलता दर्शवली. रडार यंत्रणा, क्षेपणास्त्रांशी संबंधित उपकरणांची निर्मिती करणाऱ्या एस ए ए बी या उद्योग समूहाच्या प्रतिनिधींशीही मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली. या समूहाने संरक्षण क्षेत्रात सहकार्य करण्याबरोबरच महाराष्ट्रात प्रकल्प उभारणी करण्याबाबत या भेटीत सकारात्मक चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी जर्मनीतल्या अन्य काही उद्योग समूहांच्या प्रतिनिधींची काल भेट घेतली. दरम्यान भेल, एच एम टी आणि इन्स्ट्रुमेशन लिमिटेड या सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांनी जर्मनी, स्वित्झर्लंड, रशिया आणि बल्गेरियातल्या कंपन्यांबरोबर सहा सामंजस्य करार केले आहेत, अशी माहिती व्यापार आणि उद्योग मंत्रालयानं दिली आहे. भारताने प्रथमच दोन हजार चौदा पंधरा या वर्षात तब्बल एक हजार अब्ज युनिट विद्युत निर्मिती करून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. विद्युत निर्मितीत आधीच्या वर्षाच्या तुलनेत दोन हजार चौदा पंधरा या वर्षात आठ पूर्णांक पंचेचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे. गेल्या वीस वर्षातला हा सर्वाधिक उत्पादन दर आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून विद्युत निर्मितीचा हा दर पाच ते सहा टक्के एवढाच राहिला आहे. या विद्युत निर्मितीत औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राचं सर्वाधिक योगदान आहे. औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. दोन हजार चौदा पंधरा या वर्षासाठी सतरा हजार आठशे तीस मेगावॅट विद्युत निर्मितीचं उद्दिष्ट असताना प्रत्यक्षात बावीस हजार पाचशे सहासष्ट मेगावॅट विद्युत निर्मिती झाली आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात करण्यात आली असून पेट्रोल प्रति लिटर ऐंशी पैशांनी तर डिझेल प्रति लिटर एक रुपया तीस पैशांनी स्वस्त झालं आहे. नवे दर आजपासून लागू झाले आहेत. आता मुंबईत पेट्रोलचा भाव प्रति लिटर सहासष्ट रुपये एकोणसत्तर पैसे तर डिझेलचा भाव चोपन्न रुपये सव्वीस पैसे झाला आहे.
मूळ जनता पार्टीतून बाहेर पडून गेली अनेक वर्ष स्वतंत्र अस्तित्वाने राजकारण करणाऱ्या सहा पक्षांनी पुन्हा एकत्र येऊन नवा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय काल घेतला. संयुक्त जनता दल, धर्मनिरपेक्ष जनता दल, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, भारतीय राष्ट्रीय लोकदल आणि समाजवादी जनता पार्टी या सहा पक्षाच्या नेत्यांची काल नवी दिल्लीत मुलायम सिंग यादव यांच्या निवासस्थानी विलिनीकरणासंदर्भात बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. नव्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी मुलायम सिंग यादव यांची निवड करण्यात आली असून पक्षाच्या संसदीय मंडळाचे अध्यक्षही तेच असतील. कालच्या बैठकीत पाच सदस्यांची समन्वय समिती बनवण्यात आली असून नव्या पक्षाचं नाव, निशाणी आणि झेंडा याबाबतचा निर्णय लवकरच घेण्यात येईल अशी माहिती नियोजित अध्यक्ष मुलायम सिंग यादव यांनी दिली. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई दर निर्देशांकात मार्च महिन्यात घट होऊन त्याने उणे दोन पूर्णांक तेहतीस शतांश टक्क्याचा विक्रमी नीचांक नोंदवला आहे. अन्नधान्य, इंधन आणि तयार वस्तूंच्या किमतींमध्ये घट झाल्यामुळे सलग पाचव्या महिन्यात निर्देशांक शून्याच्या खाली नोंदवण्यात आला आहे. गेल्या वर्षी मार्चमध्ये तो सहा टक्के इतका होता. दरम्यान किरकोळ महागाई दर निर्देशांकातही मार्चमध्ये घट होऊन तो पाच पूर्णांक सतरा शतांश टक्के नोंदवला गेला. गेल्या तीन महिन्यातला हा नीचांक आहे. आता आटोक्यात आलेली महागाई आणि औद्योगिक उत्पादनाची उत्साहवर्धक आकडेवारी या पार्श्वभूमीवर व्याजदरात कपात करण्यात रिझर्व्ह बँक विचार करेल अशी अपेक्षा उद्योजक जगतातून व्यक्त होत आहे. पुण्यात वाढत चाललेले सायबर गुन्हे रोखायला आणि महिला सुरक्षेला आपण प्राधान्य देणार आहोत असं पुण्याचे नवे पोलीस आयुक्त के के पाठक यांनी म्हटलं आहे. काल नवा पदभार स्वीकारल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. महिला सुरक्षेच्या दृष्टीने सध्या शहरात काही ठिकाणी गस्त घालण्यात येत आहे, मात्र यासाठी मोठ्या प्रमाणावर महिला पोलिसांची नेमणूक केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. पुण्यात वाहतूक समस्या आणि भूमाफियांची दहशत असल्याच्या तक्रारी असून यावर प्रभावी उपाययोजना करायलाही आपण प्राधान्य देऊ असं पाठक यांनी सांगितलं. ज्या गुन्ह्यांमध्ये अद्याप गुन्हेगारांचा छडा लागलेला नाही अशा प्रकरणांमध्ये आपण जातीने लक्ष देऊ असंही ते म्हणाले. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाची चौकशी सीबीआयकडे दिली असल्याची माहिती आपल्याकडे आहे असंही पाठक यांनी यावेळी सांगितलं. येत्या जुलैपासून सुरू होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचा परिसर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी गो ग्रीन गोदावरी या तीन दिवसीय मोहिमेचा काल शुभारंभ झाला. नाशिक महापालिका, भारत स्काउट आणि गाईड संस्था, सकाळ माध्यम समूह आणि ऊर्जा प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा शुभारंभ जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आला.
प्लास्टिक मुक्ती ही काळाची गरज असून प्लास्टिकमुळे नद्या आणि जमीन प्रदूषित होत आहे. आपल्या दैनंदिन जीवनात प्लास्टिकचा उपयोग कमी करणं गरजेचं आहे, असं मत महाजन यांनी यावेळी व्यक्त केलं. या मोहिमेत गोदावरी वॉर्डनचा प्रत्येक विद्यार्थी तीन दिवसात वीस कुटुंबांना भेट देऊन प्लास्टिक मुक्तीचा संदेश देणार आहे. हे विद्यार्थी प्रत्येक घरी कापडी पिशव्यांचं वाटपही करणार आहेत. या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तीन दिवसात एक लाख कुटुंबियांना प्लास्टिक मुक्तीचा संदेश देण्यात येणार असल्याची माहिती स्काउटचे आयुक्त नवनाथ अवताडे यांनी यावेळी दिली. मुंबईतले नीटी अर्थात राष्ट्रीय औद्योगिक अभियांत्रिकी संस्थेचा स्थापना दिन तसंच सुवर्ण महोत्सवी वर्ष सांगता समारंभ काल आयोजित करण्यात आला होता. या समारंभाच्या निमित्ताने पंतप्रधानांच्या मेक इन इंडिया उपक्रमाला यशस्वी करण्याच्या दृष्टीने भारत निर्माण उद्दिष्टात शिक्षणाची भूमिका या विषयावर विशेष चर्चा आयोजित करण्यात आली होती. या चर्चेत गोदरेज, मारुती उद्योग यांच्यासह काही उद्योगांचे प्रतिनिधी तसंच भारतीय उद्योग महासंघाच्या उपमहासंचालक डॉक्टर सरिता नागपाल यांनी आपले विचार मांडले. या सोहळ्यात प्राध्यापक एच व्ही भसीन यांना संस्थेच्या जडणघडणीत मोलाचं योगदान दिल्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी अन्य काही कर्मचाऱ्यांना श्रेष्ठ कर्मचारी पुरस्कार प्रदान करण्यात आले. एड्सच्या रुग्णांबाबत समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी ग्रामीण भागात आयोजित करण्यात आलेल्या संवेदना चित्ररथाची सांगता काल कोल्हापुरात झाली. गेल्या तेवीस मार्चपासून या चित्ररथाने सुमारे आठशे किलोमीटरच्या प्रवासात दोनशे सत्तावन्न गावांमधून जनजागरण केलं. हस्तपत्रकं, प्रतिज्ञावाचन, पथनाट्य आणि लघुपटाच्या माध्यमातून ग्रामस्थांना एड्सच्या रोगाबाबत माहिती देण्यात आली. राज्य एड्स नियंत्रण सोसायटीचे सहसंचालक विलास देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली या चित्ररथाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सांगता समारंभाला चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे उपस्थित होते. यावेळी एड्सग्रस्त परिवार सांभाळणाऱ्या कृष्णात काशीद यांना किर्लोस्कर सामाजिक बांधिलकी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. किन्नर दिनाच्या निमित्ताने नागपूर जिल्ह्यातल्या पाच पावली ते व्हेरायटी चौकापर्यंत काल किन्नरांची रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये देशभरातले किन्नर सहभागी झाले होते. गेल्या वर्षी याच दिवशी सर्वोच्च न्यायालयाने किन्नरांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून हा दिवस किन्नर दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती भारतीय किन्नर समाजसेवा समितीच्या सचिव विद्या कांबळे यांनी दिली. सर्वधर्म समभाव तसंच सर्व पक्ष आणि धर्मात वापरण्यात येणारी प्रतीकं या रॅलीत लक्षवेधी ठरली. पाच पावली ते व्हेरायटी चौकापर्यंत काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये किन्नरांनी स्वच्छता अभियानही राबवलं.
भारताच्या क्रीडा क्षेत्रात नेहमीच विशेष योगदान देणाऱ्या आर्मीच्या खेळाडूंनी दोन हजार सोळामध्ये उरो इथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेच्या तयारीला सुरुवात केली आहे. पुण्यातील आर्मी फिजिकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे खेळाडू गेल्या काही दिवसांपासून जिम्नॅस्टिकचा सराव करत आहेत. यामध्ये pommel horse, steel rings, horizontal bar, aerobic group अशा प्रकारचा सराव सध्या जोरात सुरू आहे. येत्या सप्टेंबरमध्ये दिल्ली इथे ऑलिम्पिकसाठी निवड चाचणी घेतली जाणार आहे. त्यानंतर हे खेळाडू ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करतील.
तो पहले जब कमांड की टीम्स फील्ड होती थी, उस समय कमांड की रिस्पॉन्सिबिलिटी होती थी अपने अपने टीमों को चुनना और तैयार करना। लेकिन जब आर्मी की रिस्पॉन्सिबिलिटी हो गई तो वो रिस्पॉन्सिबिलिटी हमारे पास आ गई, क्योंकि हमारा इंस्टीट्यूट फिजिकल फिटनेस से जुड़ा हुआ था, जिसमें जिम्नास्टिक भी की ट्रेनिंग भी होती है। तो हम बेसिकली कॉन्सेंट्रेट कर रहे हैं आर्टिस्टिक्स में, और आर्टिस्टिक्स में हमारे पास तीन नेशनल लेवल जिम्नास्ट हैं.
पुण्यातील मुंढवा इथे असणाऱ्या आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट कॅम्पसच्या परिसरातही ऑलिम्पिकची तयारी सुरू आहे. या ठिकाणी स्विमिंग, बॉक्सिंग, तलवारबाजी, तिरंदाजी, कुस्ती, भारोत्तोलन या क्रीडा प्रकारांचा सराव सुरू आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेलगत निर्माण झालेल्या सायरस वादळाचा प्रभाव दोन दिवस कायम राहणार असून आप त्यामुळे तळ कोकणात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातल्या सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात अनेक ठिकाणी गारपिटीची शक्यता असल्याची माहिती मुंबईच्या प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालिका शुभांगी भुते यांनी दूरदर्शनला दिली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या पाच वर्षात कॅनडा भारताला तीन हजार मेट्रिक टन युरेनियमचा पुरवठा करणार. नैसर्गिक साधनसंपत्तीच्या माध्यमातून भारत आणि कॅनडा नवी शक्ती म्हणून उदयाला येतील, पंतप्रधानांचा विश्वास. मिशन महाराष्ट्र संकल्पना साकार करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नांना जर्मनीतल्या जागतिक उद्योग मेळाव्यात यश. भारतात दोन हजार चौदा पंधरा या वर्षात एक ट्रिलियन एकक इतकं विक्रमी वीज उत्पादन. आजपासून पेट्रोल प्रति लिटर ऐंशी पैशांनी तर डिझेल एक रुपया तीस पैशांनी स्वस्त. आणि येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात अनेक ठिकाणी पावसाची तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.